मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मी ज्यावेळेस वीस वर्षांचा झालो, शिक्षण वगैरे सगळं संपलं, तिथून पुढे माझं जीवन असं वाटलं होतं की अतिशय सक्सेसफुल होईल. कारण मी मला वाटतं अठराव्या वर्षीच एका मराठी चित्रपटाचा नायक झालो होतो. चित्रपटाचं नाव होतं सोयरीक. आणि त्याच्यानंतर असं वाटलं की आपल्याला आणखीन चान्स मिळत जातील आणि तसंच झालं. लगेच माझं पिक्चर रिलीज झालं आणि दुसरं पिक्चर मला व्ही शांताराम प्रोडक्शन्सचं मिळालं, असला नवरा नको गो बाई. त्यामध्ये मी खलनायकाची भूमिका केली होती आणि असं वाटलं की आता आपला टेक ऑफ होणार, पण तसं झालं नाही. तिथून पुढची जवळजवळ वीसहून जास्त वर्ष माझी संघर्षात गेली. काही होतच नव्हतं जीवनामध्ये. अपयश, अपयशानंतर अपयश. कारण जे सिनेमा आले त्यामध्ये माझी दखल फारशी कोणी घेतली नाही. पहिलं पिक्चर तर पडलंच, त्यामुळे तसा प्रश्न नाही. आणि त्याच्यानंतर जे काम करत गेलो त्याची काय फार काय त्याचा उपयोग नाही झाला मला. आणि मग जाऊन मुंबईत राहिलो वगैरे वगैरे. मुद्दा काय, तर त्या दरम्यान मी म्हणजे मला एनर्जी डायनॅमिक्स नावाची संकल्पना कळली आणि मी वेगवेगळे प्रयोग करू लागलो. आणि मग जसजशी वर्ष पुढं जायला लागली तसतसं त्याचं काय एक्झॅक्टली काय आहे हे सगळं हे जरा जास्त कळू लागलं. आणि वीस वर्षांनंतरची वीस वर्ष जी आहेत किंवा त्याच्यानंतरची ही जी सत्तावीस अठ्ठावीस वर्ष जी आहेत त्याच्यानंतरची, त्यामध्ये काही जे वाचलं होतं, समजून घेतलं होतं, त्याचे प्रयोग करायला लागलो आणि बऱ्यापैकी जीवनाची जी काही गणितं होती ती सुटायला लागली. जे जे काय गेले तीस वर्षांमध्ये मी शिकवलं, ही जी ऊर्जाशास्त्र आहे त्यापैकी जे जे शिकवलं ते मी माझ्या या नवीन पुस्तकामध्ये लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्याचं नाव आहे एकवीस ऊर्जास्त्रे. ऊर्जास्त्रे म्हणजे ऊर्जांची, एनर्जीची अस्त्रे. इंटरेस्टिंग पुस्तक आहे. साधारण वीस एक दिवसापूर्वी त्याचं प्रकाशन केलं आणि वीस दिवसामध्ये त्याचं पहिलं पहिली आवृत्ती संपली, दुसरी आवृत्ती आता येईल. पण सहज मला असं वाटलं की ह्यामध्ये काय काय वेगवेगळ्या गोष्टी मी मांडल्या आहेत, त्यापैकी एक फार गमतीशीर आहे, विलक्षण आहे, ती जराशी वाचून दाखवावी तुम्हाला असं मला वाटलं, म्हणून हा व्हिडिओ करतोय. चौदावं प्रकरण आहे, नाव आहे प्रकरणाचं सोनेरी कमळ. ऐका जरा, इंटरेस्टिंग आहे. माझ्या जीवनाचा प्रवाह बऱ्यापैकी आखीव रेखीव आहे. म्हणजे माझ्या जीवनाची पहिली वीस वर्ष ही शाळा, कॉलेज, सिनेमा, मजा आणि मस्तीत गेली. पण पुढची वीस वर्ष मात्र अतिशय असुरक्षिततेमध्ये, त्रासामध्ये आणि अपयशात गेली. या वीस वर्षांमध्ये मी अनेक गोष्टी करण्याचा प्रयत्न केला, अनेक ठिकाणी हातपाय मारण्याचा प्रयत्न केला, पण कोणत्याही बाबतीत मला यश मिळालं नाही. आणि माझं जीवन दिवसेंदिवस असुरक्षिततेच्या आणि अपयशाच्या खोल गर्तीमध्ये सापडत गेलं. ज्या गोष्टींमध्ये मी हात घालत होतो तिथं मला अपयशच येत होतं. त्या काळात मी सर्वसाधारण माणूस जसा अनेक अधिभौतिक गोष्टींचा ही आधार घेण्याचा प्रयत्न करतो, तसा मी अनेक गोष्टींचा प्रयोग करून बघितला, अनेक लोकांकडे जाऊन सल्ला घेतला, अनेक उपाय करून बघितले, पण मला कोणत्याच गोष्टीचा कसलाही फरक जाणवला नाही. पण त्यानंतर मात्र पुढचं त्यानंतर मात्र पुढची आजपर्यंतची वीस वर्ष ही हळूहळू मला त्या अपयशाच्या गर्तेतून बाहेर काढू लागली आणि बघता बघता मी माझ्या जीवनामध्ये बऱ्यापैकी स्थिरावलो आणि एक अतिशय आनंदी, स्वस्थ आणि समृद्ध जीवन माझ्या वाटेला आलं. ओके, हे इथपर्यंत ही झाली प्रस्तावना. जी गोष्ट मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे ती माझ्या जीवनाचा संघर्ष काळ जेव्हा संपला, संपत आला तेव्हाची आहे. या पुस्तकातल्या अनेक गोष्टी जशा तर्कातीत आहेत, या या पुस्तकात बऱ्याच गोष्टी तर्कातीत आहेत. म्हणजे त्याला लॉजिक लावायचा प्रयत्न केला की बाबा हे असं का होतं, त्याला लॉजिक नाही आहे, पण होतं हा माझा आणि ज्या ज्या लोकांना शिकवलं तीस वर्षांमध्ये या सगळ्यांचा अनुभव आहे. या पुस्तकातल्या अनेक गोष्टी जशा तर्कातीत आहेत तशी ही गोष्ट देखील तर्कातीत आहे. म्हणजे याला कोणत्याही पद्धतीनं तर्क लावण्याचा प्रयत्न केला तर तो लागू शकणार नाही. पण मी त्याला तर्क लावण्याचा प्रयत्न केला नाही आणि जे मला सांगितलं गेलं ते मी केलं. काय सांगितलं मला बघूया. त्याचं झालं असं की एक दिवस मी रात्री झोपलो असता मला एक स्वप्न पडलं. त्या स्वप्नामध्ये एक व्यक्ती आली आणि त्यांनी मला सांगितलं की तुला जर अपयशाकडून यशाकडे जायचं असेल तर मी तुला आज एक सिम्बॉल, एक प्रतीक देणार आहे.
त्या प्रतीकाकडे नीट लक्ष देऊन बघ, हे आणि ते रोज तुझ्याबरोबर बाळगत जा. ते जे सिम्बॉल त्यांनी मला दाखवला त्या स्वप्नामध्ये, तो घे आणि रोज बाळगत जा, असं म्हणून त्या व्यक्तीनं मला एक प्रतीक दाखवलं. त्याच दरम्यान मला थोडीशी जाग आल्याचं आठवतंय आणि हे स्वप्नही आठवलं आणि त्यातला सिम्बॉलही लक्षात राहिला. मला अजून आठवतंय, पूर्णपणे सिम्बॉल लक्षात राहिला माझ्या. मी मनातल्या मनात म्हटले की बरं झालं मला कोणीतरी येऊन आज काहीतरी भन्नाट अस्त्र दिलं आहे, आता मी हा सिम्बॉल लक्षात ठेवणार असं म्हटलं आणि मला पुन्हा झोप लागली. काही वेळानं पुन्हा ज्या वेळेस मला जाग आली त्यावेळेस मला स्वप्न तर आठवत होतं, पण त्यामधला त्यांनी दाखवलेला सिम्बॉल पूर्णपणे माझ्या स्मरणातून पुसला गेला. मला त्यावेळेस असली भीती वाटली ना की अरे कोणीतरी काहीतरी दिलंय, अर्थात ते वर्क होणार की नाही हा नंतरचा विषय होता, पण कोणीतरी काहीतरी असं मॅजिकल आपल्याला दाखवलं की हे बघ तुझ्या सक्सेस सिम्बॉल आहे, लकी सिम्बॉल आहे, लक्षात पण राहिला आणि जाग आली तर विसरला. मी उठून बिछाण्यात बसलो आणि स्वतःला कोसायला लागलो. असं वाटलं की मघाशीच उठून जर आपण हा सिम्बॉल काढून ठेवला असता तर किती बरं झालं असतं. पण आता असं वाटून काय उपयोग होता, ते स्वप्न होतं, भंगलं. काहीतरी विलक्षण संधी आपल्या वाटेला आली होती, पण ती आपण आपल्या नशिबानं काढून घेतली असं मला अतिशय दुःख झालं आणि मी तसाच पडून राहिलो. हाच विचार करता मला कधी झोप लागली कळलं नाही. पण झोपल्यानंतर मला पुन्हा तेच स्वप्न पडलं. हा ह्यातला फार विलक्षण भाग आहे मित्रांनो. मला पुन्हा तेच स्वप्न पडलं आणि त्यामध्ये तीच व्यक्ती पुन्हा स्वप्नात आली आणि तिनं मला सांगितलं की तुला मघाशी मी अपयशातून यशाकडे जाण्याचा एक मार्ग दाखवला होता, पण तरी तू झोपून गेलास. आता पुन्हा मी तो सिम्बॉल तुला दाखवणार आहे, तो लक्षात ठेव आणि जागा हो आणि तो काढून ठेव, म्हणजे विसरणार नाहीस. असं म्हणत त्यांनी मला पुन्हा तो सिम्बॉल दाखवला. मी झटकन जागा झालो आणि तेच स्वप्न पुन्हा पडल्यामुळं एकतर इतका आनंदी झालो आणि इतका चकित झालो की माझा मलाच माझ्यावर विश्वास बसेना. काहीतरी विलक्षण घडलं आहे एवढंच मला लक्षात आलं होतं. एक क्षणी न घालवता मी उठलो, माझ्यासमोर असलेल्या टेबलवरील पॅड घेतलं आणि त्यामध्ये जसा त्यांनी मला सिम्बॉल दाखवला होता तसा सिम्बॉल कागदावर काढला.
आपल्याला पुन्हा हा दृष्टांत झाल्याचा मला फार आनंद झाला होता. जणू खरंच मला असं काहीतरी जादूई सापडलं होतं ज्याने माझा वनवास संपणार होता असं मला वाटत होतं. अर्थात माझ्या तर्कबुद्धीनं मान वर काढलीच आणि खरंच असं काही होऊ शकतं का यावर अविश्वास दर्शवला. पण तरी माझ्या दुसऱ्या मनानं मला असं सांगितलं की तेच स्वप्न दोनदा पडणं ही काही साधारण गोष्ट नाही, त्यामागचं नक्कीच काहीतरी असू शकेल. त्यांनी सांगितलंय तर हा सिम्बॉल बरोबर ठेवून त्याच्याकडे बघायला काय हरकत आहे, ठेवून बघ ना, वाजली तर वाजली, नाहीतर मोडून खाल्ली, क्या फरक पडताय. समजा काही नाही झालं, आपला संघर्ष तर सुरू आहेच, असं म्हणून मी तो सिम्बॉल तयार करून घेतला आणि रोज माझ्याबरोबर तो ठेवू लागलो. मित्रांनो, या गोष्टीला अंधश्रद्धा म्हणा, योगायोग म्हणा किंवा काहीही म्हणा, पण जेव्हापासून हा सिम्बॉल मी माझ्याबरोबर ठेवत आलो तेव्हापासून मात्र माझ्या जीवनाची एकंदरीत पोतच बदलली आणि मी खरोखरच अपयशाकडून यशाकडं झेपावू लागलो. आता हा सिम्बॉल कुठला आहे तो मी या पुस्तकात दिलेला आहे. या सिम्बॉलनं मला विचाराल तर माझ्या जीवनामध्ये फरक पडला. आता तो सिम्बॉलमुळे पडला की नाही ह्या तर्कामध्ये मी घुसत नाही, पण ह्यानंतर मात्र माझं जीवन बदलू लागलं. मी तो सिम्बॉल मुद्दा म्हणून दिलेला आहे, ठेवून बघा. If it works it works, if it doesn't work जीवन तर चालू आहे ना. सो एकवीस ऊर्जाशास्त्र ऊर्जास्त्रे हे पुस्तक Amazonवर उपलब्ध आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. अशी एकवीस ऊर्जास्त्रे मी यामध्ये दिलेली आहेत. आणि या पुस्तकाची स्पेशालिटी ही आहे की जी जी काय म्हणतात त्याला प्रकरणं समजणार नाहीत असं वाटतंय त्याला असा खालती क्यू आर कोड दिलेला आहे. त्या क्यू आर कोड स्कॅन करायचा म्हणजे तो तुम्हाला एका व्हिडिओकडे घेऊन जातो, ऑडिओकडे घेऊन जातो आणि ते सगळं समजून सांगतो तुम्हाला. ही ह्यातली जराशी वेगळी टेक्निकल गोष्ट मी केलेली आहे. इंटरेस्टिंग आहे, करून बघा. कारण बरेच वेळा मला असं वाटतं की हा जो सकाळी तीन नंतरचा काळ आहे ना, साधारण तीन ते चार या काळामध्ये मला तरी असं काहीतरी सुचत सुचायला जा सुचायला लागतं. म्हणजे आजचीच गोष्ट, काल रात्री तीन वाजता मला जाग आली आणि इतकं काहीतरी विलक्षण मला सुचत गेलं की ते कुठून येत आहे मला कळत नाही, पण मला साधारण जाग येते आणि ते सगळं असं पर्क्युलेट व्हायला लागतं माझ्यामध्ये.
हेही स्वप्न त्या काळातलंच आहे, पण ते त्या काळात आहे, हे माझ्याशी अजूनही सुरू आहे. आणि हे मी ज्याला मला जे सुचतं ना सकाळी या तीन ते चारच्या काळामध्ये, त्यातूनच नवीन नवीन प्रोग्रॅम्सची संकल्पना माझ्यामध्ये निर्माण होते, जी मी तुमच्यापर्यंत आत्तापर्यंत एवढ्या तीस वर्षांमध्ये पोचवत आलेलो आहे. पुस्तक इंटरेस्टिंग आहे. एकवीस ऊर्जास्त्र एकत्रित आहेत, वापरून बघा. इतक्या वर्ष इतक्या लोकांना फरक पडलेला आहे, तुम्हालाही तो पडण्याची शक्यता आहे. केल्याने होत आहे, आधी केलेची पाहिजे. नमस्कार.